ते मी खूप माझ्या माहेरच्या लोकांना प्रेम करायची, त्यांना मदत करायची ना, तर हीच, दुसरी कोण नाही, दुसरी कोण ना. तुझी मुलगी दाखवल, तू बघ. आणि तू चितळीत राहतीस, तू पहिल्यापासून आम्हाला कधीच बहिणीची भावाची मुलगी समजली नाही. म्हणतीस ना की का केलं त्या खानदानाची, का म्हण पडलीस तू, कोणत्या खानदानाची? कामधंदा सोडून असल्या बाईंचं नाव घ्यायला पण लाज वाटती अशी आहे. आणि दुसऱ्याचं उद्ध्वस्त करायचं बघतीस. तुझं किती लग्नात ना काटा लागण्याआधी बसलेली उठली नव्हती, आज एवढी बोलतीस. राजश्रीचं लग्न चांगला नवरा मिळाला म्हणून तिचं तोंड वाकड. आणि तुम्ही आहे ना संत्या, तू लय फडफडतोयस ना, तू लय ह्यांच्या नावानं ह्यांच्या आगाव करून ह्यांच्यामुळे तू संसार उद्ध्वस्त करून घे.
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला नवीन नवीन इथल्या क्वार्टरमधल्या व्लॉगमध्ये. तर हे बघा काय चाललं काय माहिती, ॲलर्जी आहे खूप म्हणजे खूप. हे बघा आता सगळं सिमेंट आहे, बुटं बिटं बिना चपलीचं पाय ठेवना, कारण असं पण काढलं ना एवढं घाण आहे. ह्याच्या आधी बघा राणी साहेबा झोपलेली आहे, निवांत झोपलेली आहे. हे बघा झोपले निवांत बेडवर. रात्री ओलांडली आणि काय साफसफाई नाही, कोण राहत होतं काय माहीत, म्हातारी होती वाटतं आणि म्हातारी लोक राहत होते वाटतं. ह्याच्यात काही साफ केलेलं नाही, जिथं बघल तिथं जाळ्या, नुसतं डाग डाग. त्यांनी बाथरूम पण कसं वापर केला, किचनमध्ये कसं करून काय झालं मला अचानक हे बघा डोळ्याला, किचनमध्ये काय वापर केला काही माहीत नाही. आणि ते पेंटवाल्याला पण पेंटचं पैसे देऊन पण काय फायदा नाही. हे बघा हे काळे डाग, किचनचं पूर्ण वर का नाही प्लास्टर केलं आहे, तिथं पुट्टी लावून त्यांनी हे केलेलं नाही. आणि दिसतंय तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये, पण हे आहेत ना ह्यानी प्लेनच केलं नाही, ह्या भिंतीवरनी पूर्ण काळं केलेलं आहे आतल्या साईडला पण. तर चला आता आपण सुरुवात करू नवीन. आणि हे आहे ना लई कचरा आहे, तुम्ही बघू शकता. एक मिनिट दाखवते बघा, असा कचरा आहे. ही सिमेंट काढायची आपल्याला. आता हे सिमेंट एवढं टाईट झालं आहे का नाही हे बघा सगळं रूम. आता आपण फिरतोय म्हणून फिरतोय, कारण का खूप तब्येत म्हणजे डाऊन झालेली आहे अशी. आपलं सामान असं पडलेलं आहे, सोनू पिलू शाळेत गेली. आणि फॅन बघा, फॅनचा अवतार तरी बघा, सगळे फॅन असे झालेले आहेत आपले. आता यांना साफ कशी करणार मी? हे बघा चार पाय ह्याच्यात आणून लावले. रात्री झोपलो, जावई बापू एक एक रूम साफ करत राहा म्हणून गेले. आणि हे बघा आता सगळं ही लई घाणेरडी होती म्हातारी, लई लई लई. हे बघा दरवाजावर का नाही, हे बघ आपण असं कोण राहत नाही, असं कोण असेल एवढ्या सुंदर घरात कोण असेल. गायू राणी माझा झोपलाय. आणि हे बघा सिमेंट सगळं.
एवढं किचन तरी बघा, ही पांढरी स्टाईल आहे, कोण म्हणाल का ह्याला? हे बघा किचन बघा, हे का बेसिंग बघा. आता तुमच्या जयूला जिथं जाईल तिथं असंच भेटतं. ही जिथं जाईल तिथं ही बघा, कोणतरी असेल अशी सांगा. आणि ही इतक्या खाली आहे, गॅस मीटर आहे, ऑलरेडी पाईप लावून घ्यायची. आपण बघू टाईम आला तर मी इस्तेमाल करायचं. पण ही बघा जाळ्या लागलेत सगळ्या, एवढी घाणेरडी. आत्ताच गेले, 3-4 दिवस झाले. मी केलं आहे चपाती आपली लांब ओढून, तरी रात्री साफ केलेले तुमच्या जावई बापूने किचन. आता हे सगळं घासायचं, त्याच्यानंतरच आपलं सामान काढायचं आहे. हे बघा काय करू मी सांगा, एवढं घाण आहे. पांढरी वाटते का फरशी तुम्हाला ही? हां, कुठं आहे? आणि ह्याच्या बघा लेंड्या बघा, लेंड्या, हे बघा लेंड्याच बघा, सगळं घाणी घाण. हे बघा तुम्ही बघू शकता हे किती लेंड्या आहेत. काही साफच केलं नाही. ह्याच्यावर काय आहे मला नाही माहीत, हे काय आहे खाली आहे काय आहे वर नाही बघू शकत मी, त्यामुळे तुम्हाला दाखवलं. आता हे सगळं पडले का नाही, हे सगळं काढू. हे सगळं लय रूम आहे, 1-2 नाही 4-5 रूम आपले हे. आणि काय कपडे घावत होती, कपडे घावत नव्हते, त्या त्या मकान मालिक बदल झालेला आहे सगळं. आपली ही धावपळ. ही बघा लाईट मी लावलेली, थांबा तर आत्ता लाईट लावली, दुसरी बल्ब होती. हे बघा कसलं कोण राहून गेलं असेल. ही दरवाजा तरी बघा, ती डाग सोडून द्या, ती पेंटचं तर निघून जाईल. पण हे जे आहे कुठली स्त्री आपण असं घरच्या लक्ष्मी असतो, तर घरच असं असलं तर कसं करायचं माणसाने. तुम्हाला रूम खूप बघायला भेटतील, पण ही अशी अवस्था आहे ना आता तुम्ही बघणार पण नाही, कारण माझी मजबुरी समजून घ्या आणि व्हिडिओ बघा. आता काय करू मला काय समजेना झालेलं आहे. आणि त्यात मला का नाही हा खोकला, ही बघा आपलं खुरपं घेते मी, आहे का नाही, हे घेते खुरपं. आपलं सगळं असं पडलेलं आहे. जयूचं तुमच्या खूप भांडी एकटीनं लोड केलं आणि त्यांचं काम चालू होतं, आहे का नाही. थांबा हे बघा, हां थांबा स्टँडवर लावते तुम्हाला, हे काढते आणि परत स्टँडवर लावते. थांबा हे आहे ना, आता ह्याला कसं काढायचं. ही बघा सिमेंट, बघितलं का, बघितलं का, निघतंय का.
सिमेंट आहे ही. माणसं इतकी असतात ना घाणेरडी, ती कामवाली एवढी घाणेरडी असतात ना, पुऱ्या घरातनं थुकून गेलेत, पुऱ्या घरातनं थुकत होती. मग ही ही आले ना, त्यांना हकलून काढलंय आणि वर फोन केला होता, असल्या माणसाला परत पाठवलं ना तर बघू तुमचं काय खरं नाही. मग ते आज येणार आहे म्हणून सांगितलंय, बघू की दुसऱ्याला पाठवतो म्हणून ठेकेदारनं सांगितलंय. दारू मागतेत वाटतं ह्यांना दारू, मग ह्यांना दारूचा लय नफरत आहे. मग म्हणले निघल पहिले, म्हणलं वाटतं घरातनं निघल इथून, तुम्ही कामं करणार तुम्हाला फुकट नाही, पैसे द्यायचं आणि वरनं दारू द्यायचं वे, निघा म्हणून सांगून का नाही पळवलंय जावई बापूनी, कारण दारूचा लय नफरत आहे त्यांना. ती कसली का असेना, तुम्ही फुकट तर नाही करत ना. लय माणसं नालायक बोड्याची. आणि सिमेंट सोड कुठं थूक थुकं फिका. आता मला सांगून गेलेत त्यांना वॉशरूम बिशरूम यूज करायला देऊ नकोस कामावर जाताना आता, कारण बाथरूम पण यूज करतेत आणि काम पण सरळ करत नाही, चाय पाणी तर करतेच ती वेगळंच, दारूचा त्यांचा चसका लय लय नशा करते तसली माणसं घाणेरडी असतात असं काम करणारी. आपण लाड लय करते मी, ती माझा लय पस्तावा होतो. मथुरेत पण तसंच. आता मी तर नव्हती झाकून घ्यायला, जावई बापून असल्या माणसांचं पटत नाही, ते दिसते तसं पण रॉंग असेल तिथं लय ही असतात कडक. त्यासाठी माणूस म्हणतो वाटतं दारू द्या. आता दारू ती होती कामगार, तुम्ही बघितलेलंच आहे की व्हिडिओ पाठवलेला जावाईने तुमच्या, तेवढी सगळी बघा. आणि म्हणते ती अगं ती बसून काहीतरी पेत होती, खात होती, म्हणजे असं काहीतरी नशा करत होती बसून ती लोक. म्हणून म्हणलं त्यांना निघा पहिलं माझ्या क्वार्टरमधनं. आणि त्यांच्या ठेकेदाराला फोन करून सांगितलं, जर असलं माणूस जर परत पाठवलं ना तुला मिलिटरीतलं ही जर फौजमधलं जी काम भेटतंय ना ती तुझं बंदच करून टाकीन म्हणून सांगितलं. हात जोडत होता, म्हणत ना नाही साहेब असं नाही होणार, आता ही करतो. बघितलं का सिमेंट किती टाईट झालेला आहे, किती मूर्ख माणसं असते ती, त्यांना काय सुद्धा नसतं. मी लय लाड करते त्या तसल्या लोकांचं, गरीब आहे वाटतं. आपल्याकडं अशी गौंडी मिस्त्री कामं करणारी खूप चांगली असतात, कारण मी पण कामं केले ठीक आहे त्या हे जी, आणि रिस्पेक्टसुद्धा खूप करतो आपण कामाला, मिस्त्रीची कामंसुद्धा केलेत मी, तर मला माहीत आहे ही. आपण आपल्याकडची लय चांगली साफसुथरी माणसं, आपण जसं म्हणतो तशी कामं करतात, पण इकडची लय माजलेली फौजमध्ये तर येतात ना ती लय माजलेली. माणूस काय करतं आशानं देऊन टाकतं करा, दिल्यानंतर पण ती व्यवस्थित करून जात नाही. इथं थूक तिथं थूक, खायचं अन्न, लहान मोठं मुलं असतेत, हं? लय ना लय घाण वागतेत. बापरे हात दुखायला लागलं माझं, काय करू. बघितलं का हे असं आहे.
हे बघा, हे बघा, आता काय करायचं? हे सगळं मी झाडू घेऊन का नाही हे काढ, हात दुखायला लागले की लय. हे बघ, हे बघा, काय घाणेरडी माणसं आहेत. ह्याला कोण म्हणाल का? सफेद त्यात ते मकान मालिकचं झालं ते तसाच त्याला दाखवलंय दुसऱ्यांना, कोण फौजी जाणार नाही त्याच्या रूममध्ये. मी सांगून आले त्याला, म्हणलं तुला देत होती ना माणूस, तो येणार नाही आणि ही नरक तुझं म्हटलं तू घेऊन बस तिकडं. कोण करेल सांगा बरं असं? एवढी फजिती. एका महिन्याचं म्हणतो पैसे द्या. अरे चालू आहे त्या महिन्यातलंच आमचं 2 दिवस कमी आहे तरी पैसे दिले, तर आम्ही पुढच्या महिन्यातलं हिथलं भरायचं. हे क्वार्टर आहे, फ्रीमध्ये नसते, ह्याचं पण आहे भाडं, मग ही पण कटणार ती पण. आम्ही का फ्रीमध्ये तुला का देणार, राहिलोच नाही तर. तर म्हणतोय नाही, नाहीतर तुम्ही एखादा फौजी आणून ठेवा. अरे तुझं तुझं घर आहे, तू ठेव. त्यांचं बिहेवियरच चांगलं नाही त्या माणसांचं. आपल्याला मजबुरीनं राहावं लागलं की चला, आपल्याला माहीत नाही आपल्याला आता क्वार्टर भेटणार आहे म्हणून. पण लास्टला येऊन येताना का नाही चांगलीच त्याची ना जिरवून आले. ठीक आहे, जिरवूनच आले. रात्र झाली, गायूला जेवण नव्हतं. मला गायूला बघून लय, ती मागत नव्हती पण गायूला बघून एवढा राग आला ना त्या माणसावर. मी चौकमध्ये उभा राहून त्याला सांगितलं, म्हटलं इतका घाणेरडा, इतका लालची खानदान आहे तुमचं, भांडत नाही म्हटलं. इतकं म्हटलं लालची आणि इतकं म्हटलं तुमची पण नातवंड आहे म्हटलं, म्हातारीला पैशासाठी असं करते. 15,000 मी का म्हण देऊ म्हटलं, 2 महिन्याचं दिले, 2 दिवस कमी आहे. आणि माझं बाळ म्हटलं एका वर्षाचं, दीड वर्षाचं, माझं 2 वर्षाचं बाळ उपाशी आहे. सकाळपासून म्हटलं सामान पॅक केलेलं आहे. म्हटलं तू सामान देत नाही कसा म्हटला तुझा लेक. म्हटलं तुला नातवंड आहे, तुला म्हटलं तोंड नाही तुझ्या लेकाला बोलायला, लेकाकडनं बोलते ऐसे नहीं होता, अगले वाला महीने का पैसा दे दो. लय बोलली. आणि पोलिसात मग जाऊन ते पोलीस पण म्हणायला लागला, फौजी है भाई, कभी भी आएगा आदमी, कभी भी जाएगा, उनका कोई ये नहीं रहता है कि भाई उनको टाइम टेबल नहीं रहता है उनका, सडनली कुछ भी मतलब आदेश मिलता है, उसके हिसाब से वो चलते हैं. ते फोनवर बोलला, मतलब हा मी आलो तर लई वाईट होईल, तू त्यांचे सामान जर काय. ते म्हणतो मी काय म्हणलोच नाही, मी कायच म्हणलो नाही, असं हे करतोय. आणि ह्या ब्लॉकमधले एवढे आपले भाऊबंद आले आणि ह्यांच्याबरोबरच्या साहेबांनी नुसतं कॉल केलं, साहेब असं असं आहे आणि मी पोलीस स्टेशनमध्ये चाललो आहे. बस म्हणले साहेब मी पाठवतो गाडी भरून लगातार माणसं आपली जवान. नाही म्हटलं नको, तरी पण त्या दादाने पाठवलं. आणि ऑलरेडी ह्यांच्यावर काम करतात आपले भाऊबंद आहेत मराठी दादा वगैरे, खूप खूप हेल्प केली काल, खूप मदत अशीच असते, एकजूट होऊन करतात. ह्यांची फिलिंग कुणी समजत नाही. आणि होतं म्हणून टाईम होतं म्हणून काल काढलं.
आणि परत ते आले, त्यांना असं परत असं कापत होता आपोआप, पण मागतच होता पैसे, मागतच होता. द्यायला काय नाही, आज आपण देऊ, ही सवय घाण लागल. आज आपण सहन करून आलो का नाही, उद्या तो ना तो दुसऱ्याला असं तकलीफ देईल, दुसऱ्या फौजी भावांना, फौजी फॅमिलीला. त्या सांगून आली, म्हटलं फौजी तुझ फौजी फॅमिलीची तकलीफ समजत नाही ना. त्याला चौकमध्ये थांबून पण खाली पण बोलली, म्हटलं मी ज्या फौजी फॅमिलीची तू कदरच करत नाही, ज्या फौजी माणसाची तू कदरच करत नाही ना, तर म्हटलं तू कसलाच माणूस नाही. म्हटलं तुमच्या मन ही तर म्हटलं हृदयच नाही तुम्हाला. म्हटलं तुम्ही उद्या सकाळी उठून ड्युटी आहे, माझ्या मुलांचं परीक्षा आहे, आणि तू पैसे घेऊनसुद्धा एक महिन्याचं पूर्ण पैसे मागतोय पुढच्या महिन्याचं. म्हटलं पैशाच्या लालची माणसं आहेत तुम्ही. म्हटलं त्या माणसांबद्दल आज आपण सुरक्षित आहेत ही पण विचार करत नाही, फौजीची फिलिंग समजत नाही, मग तुम्ही कसली माणसं म्हणून बोलून आले मी. सगळी म्हणत होती, सगळी म्हणत होती आप ये बहुत नीच मकान मालिक है, सगळे म्हणत होते बहुत गंदे है, ऐसे नहीं करना चाहिए. हाँ, अभी सुबह से मतलब वो सामान पैक करके जा रहे तो जाने देना चाहिए ना, तो ये किस चीज़ का पैसा देंगे ये बताओ साहब लोग, असं म्हणत होते. सगळे म्हणत होते बहुत नीच है ये इंसान, फौजी कोई नाही रहता. आता आपली मजबुरी होती म्हणून राहिलं होतं. पण त्याची ना परत एवढी फाटली होती ना, लय फाटलं होतं त्याचं, लय घाबरलेला. आता नाही, जेव्हापासून तुमच्यावर जुडले ना, खूप म्हणजे चुकायचं नाही, आणि जिथं चूक आहे ना तिथं आवाज उचलायचं मी शिकलेली. खरोखर सांगते, ज्यांनी पण मला आता ओळखतेत ना त्यांना पण मी सांगते, जी पण बघतेत ती पहिले सगळीच म्हणतात मला. आता तर कुणाचा फोन नाही काय नाही, सगळ्याचा बंद आहे, सगळ्यांना म्हणते आणि बघतेत. आणि जे मला माझं घर उद्ध्वस्त केलेलं आहे ना, जेवढ्या स्त्रिया आहेत ना जी घरातल्या, दुसऱ्या नाही बाहेर जवळच्याच आहेत, त्यांनी मला नुसतं रडताना आणि मी कुणी शिव्या दिल्या तरी रडताना बघितलेलं आहे, पण मला माघारी उत्तर देताना कधी बघितलं नाही. पण माझ्याबरोबर एवढी फॅमिलीनं मला स्ट्रॉंग बनवलं आहे ना, जिथं चुकीचं आहे ना मी चुकीचं तिला ती चुकीचं आहे म्हणून ती चुकीचंच आहे, त्यांना वाटतं ही चुकीचं नाही, पण ती चुकीचं आहे म्हणून साबित करून दाखवायला मला आता ना हिंमत आलेली आहे. ही सगळी हिंमत माझ्या बहिणीमुळं आणि बहिणीनं तुम्हाला जोडून दिलं तुमच्यामुळे. माझी बहीण हमेशा म्हणायची, ताई तू एक बार यूट्यूबवर मी आली ना, जशी चोचऱ्या म्हणजे त्याच्या मिस्टरला म्हणायची ती होते ना, त्याच्या आधी मी अशी बोलायची आणि ती गेल्यानंतर तुटलेली ताई मी. तर मला यूट्यूब फॅमिली मिळाली ना, त्याच्यानंतर अशीच हिंमत परत आली. तर तू बघ म्हणायची मला. तर आज माझी बहिणीनं दिलेली हिंमत आहे, तुम्ही जुडला, तुमच्याकडून मी शिकले. आणि जी आता माझी ही करत होते ना इतक्या दिवशी काय नाही नुसती रडती, हिला किती बोललं तरी, तुमच्यासाठी आहे. घरची खूप जवळची होती ना त्यांच्यासाठी, माहेरच्या लोकांना नाही, माहेरच्या बाबा आहे ना त्यांच्या बहिणींसाठी, कारण त्या लोकांना माझा खूप फायदा घेतला आहे ना. त्यांना असं वाटायचं की
ती हमेशा म्हणायच्या, जेवढ्या माझ्या खूप आहेत आत्या, एक दोन नाहीत, खूप आहेत, ती हमेशा म्हणायची मुलासारखी आहे, भावाला खूप सपोर्ट करते, म्हणून कधी माझ्या माहेरच्या घराच्या समोर येऊन पाणीसुद्धा प्यायचे नाही. त्यांनीच माझ्या संसार त्यांनीच उद्ध्वस्त केला, कुणी नाही माझ्या आत्या लोकांनी. आणि त्यांनीच, आणि चुलता माझा एक राहिला, एक वारला, एक गेला, ह्याच्याकडे सासरवाडी असतो, तर त्यांच्यासाठी हा निरोप आहे. आणि कारण त्यांनीच माझा संसार उद्ध्वस्त केलेला आहे. तीच म्हणायची काय बोलत नाही, रडती नुसती. आणि त्यामुळे त्यांना सांगते, त्यांनीच माझा खूप त्रास दिला आहे. तर मी आजकाल उत्तरं दिले, ठीक आहे, खूप उत्तरं दिले. आता मला काही वाटत नाही, मला चूक नाही तिथं मला डर नाही, असं झालेलं आहे. मी चूक आता करत नाही, पहिल्यापासून नाही करत, आणि झालेली चुकीला आता साबित करून दाखवते की तुमच्याकडून झालेली आणि ही तुम्ही माझ्यावर आरोप आहे, हा तुम्ही अति चाललेला आहे, मी तिथं थांबवण्याचा मला आता ताकद आहे. त्यासाठी ना आता रडाई येतं ना, ती येतं, कशामुळे येतं, की खूप दुखली तर येतं, खूप दुःख झालं ना तर येतं. <coughs> म्हणजे मी करून काय फायदा, मी असं केलं त्याचं मला रडाय पण येतं, पण तिथं हिंमत पण येते की चला ह्याला उत्तर देणं खूप गरजेचं आहे, असं मी देते फक्त तुमच्यामुळे. हा. चला तर बघा हे झाडू बिडू लय झाडूचा आता आपण असं काढत जायचं, तुम्हाला दाखवते बघा. आपण असं पुऱ्या रूममधनं असं काढत जायचं. हे बघा, हे असं हे काढायचं असं, आणि परत काय नाही. हे बघा आता हे काय आपल्या झाडू बिडू नंतर निघणार नाही, अशा खुरप्यानं पण निघणार. ही भांगल्याच्याच खुरप्या आहेत, मी लई कामं केलेत. हां, आता इनडायरेक्टली कुणाला बोलायचं नाही, डायरेक्टली बोलायचं, कारण कोण चांगल्या नाहीत एवढ्या त्या, म्हणून त्यांच्यासाठी मी इनडायरेक्टली बोलू. त्यांच्या हमेशा माझ्या आत्या जेवढ्या आहेत ना, त्यांच्या मनात असं होतं की मी नवऱ्याला खूप प्रेम करते, आणि दुसरं असं होतं माहेरच्या लोकांना खूप बघते. आज ते लोकांनी ना खूप माझ्या सासूला एवढं मला, माझ्या सासूला जी आता बाबापशीच राहती ना, तिचं नाव शाकूबाई आहे, तिनंच वाटतं माझ्या सासूला फोन लावून म्हणलंय की तुम्हाला तिच्या कहाणी पण सांगते तिची, माझं डोकं फिरलंय, तिनं सांगितलंय सासूला चितळीतच राहती बाबापाशी, आणि तिनंच मारलंय माझ्या दिराला पण, ती पण मारलंय तिनं. तर ती म्हणली ह्या खानदानाच्या मुलगीला कशाला लग्न केलेस तू, कशाला पडलीस, लई नालायक खानदान आहे आणि चिकन मटनमध्ये हात धुतंय, नॉनव्हेज खातंय, किती सोन्याचं त्यांचं घर करून दिलंय. माझी सासूनं मला सगळी कहाणी सांगितली, म्हणून मी तुम्हाला आज सांगते की ती मला एक एक दीड दीड तास बोलायची, बाळा तुमच्याबद्दल, तू य, मला रडवायची, आज माझ्या मुलाला मारलंय आणि तुझ्याबद्दल पण अशी म्हणायची. मी म्हणलेली माझी सासू एकत्र आली ना, तुम्ही कुणी लावालावी करता ना, ती ना तुम्हाला ती सांगणार मला. आणि दुसरी गोष्ट, जी चितळीत आहे ना शाकूबाई, तिचं नाव घेते, ती आत्या सख्खी आत्या म्हणायला लाज वाटती. जेव्हा माझ्या सासू राजश्रीचं लग्न ठरलं होतं ना, तेव्हाची गोष्ट आहे जी माझ्या सासूनं माझ्या जावनं सगळ्यांना ऐकलं, सगळ्यांना फोन करून 2-2 तास प्रत्येक आठवड्यात बोलायची. त्याचा नवरा पण म्हणायचा वाटतं, जी आहे ती आता ती शाके इकडं तिकडं लावू नकोस, उद्या लई मोठी भांडणं होईल. तर तिनं ऐकलं नाही, दीड दीड दोन दोन तास बोलायची ती. बाबाची बहीण चितळीतच आहे, जवळ राहती. ती जी मी एक दिवस कहाणी सांगते, मला लई राग आलाय. ती म्हणती वाटतं तुला आहे शाकूबाई, तू व्हिडिओ बघते ना, तुझी मुलगी दाखवल, तू बघ आणि तू चितळीत राहतीस, तू पहिल्यापासून आम्हाला कधीच बहिणीची भावाची मुलगी समजली नाही. म्हणतीस ना की का केलंस त्या खानदानाची, का म्हण पडलीस, तू कोणत्या खानदानाची आहेस? मावस आहे ना माझी सासू, मग तू पण तिची बहीण झाली ना. मग माझ्या बापाची बहीण म्हटलं की मी कुणाच्या खानदानची झाली आणि तू कुठल्या खानदानाची आली? मला म्हणतीस वय की त्या खानदानाची आणि त्या मुलीला लग्न का केलंस, तू लई पाण्यात पडलीस, अंधारात जाऊन पडलीस आणि आणि परत काय लय लुटायला लागलेत आणि रम्या तिची बायको सगळी माझ्या माहेरच्या लोकांचं सगळं ती नाव स्वतःच्या दादाचं आणि वहिनीचं नाव घ्यायची वाटतं की हात नुसतं ती नॉनव्हेजच खातेत, तुपातनी हात बुडवतेत आणि ती तोडायचंच बघत होती पहिल्यापासून, ती आवडत नव्हतं तिला. राजश्रीच्या लग्नात ना काटा लागण्यागत बसलेली, उठली नव्हती, आज एवढी बोलतीस. राजश्रीचं लग्न चांगला नवरा मिळाला म्हणून तिचं तोंड वाकडं होतं, जेव्हा गेला ना तेव्हा तू सुधरली होतीस. आणि काय म्हणती माझ्या सासूला फोन करून असे गोष्ट बोलती. आणि राजश्रीचं लग्न ठरलं होतं ना आणि मी गेली होती भांडणं करायला, ह्या बाईनं बोलवलेलं माझ्या सासूला. म्हटली तू या य, माझी सासू म्हटली की मला शेकीनं बोलवलं होतं, मी नव्हती आली. म्हटली य तू य आणि तू माझ्याकडे यायचं नाही, तू जायचं पुढं, रमेश दादाकडे जायचं पुढं, ती आले तुझी सून. म्हणजे मी तुमच्या जावाई बापू, राजश्रीचं लग्न ठरलेलं, आम्हाला सकाळी उठून लग्नाला जायचं होतं, माझा वाढदिवस होता लग्नाचा 2 डिसेंबर. मी म्हणली ना सासू येऊन भांडली होती, तर ह्या बाईबद्दल भांडलेली. ही माझी आत्या म्हणतो ना ह्याच्याबद्दल, शाकूबाई चितळीत राहता लोकांना, त्यांना सगळं माहीत आहे ती काय करामत आहे शाकूबाई, तू त्या गावात ती सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं म्हणते आज माझं डोकं फिरलेलं आहे, त्यामुळं तुमची करामती खूप आहेत ना, तुमचे येते येते तुमचे करामत सगळे सरळ करायला. तर सासूला फोन करून बोलली तू याचं आणि समोर जायचं, आमच्यापाशी याचं नाही, मग परत मी येते. तिची प्लॅनिंग बघा, सासू माझी आहे, तुझी बहीण असेल मावस बहीण तर सासू माझी आहे, नांदते मी तिथं, 4 दिवस तुमच्याकडे राहिली म्हणून तुझ्या घरी नाही राहिली, माहेरच्या तिथं राहिलेली. तुम्ही शिकून ती माज आलाय ना त्या माहेरच्या लोकांना, ती पण कळल त्यांना आणि तुला पण कळल, आणि तुझ्या जेवढ्या पण बहिणी आहेत ना मला काय म्हणते त्यांना पण कळल. आणि काय म्हणते माहिती आहे का, तू य पुढं जा, मी बळण येऊन तुला शिव्या देते आणि ही काढण्याचं कारण का, तिच्याबरोबर फोनवर बोलत नाही, तिची लायकी पण नाही, त्याचं तोंड पण बघू शकत नाहीत, कोणच बघत नाही. तुम्ही सोडा, गाव बघत नाही, तुम्ही काय म्हणताय, शेजार पाजार पण बघत नाही तिचं तोंड, एवढी चांगली बाई आहे ती. आणि म्हणती परत मी हळूस येते आणि शिव्या देते त्यांच्या पुढे, तू वाईट मानून घेऊ नकोस हा, आणि परत तुला माझ्या घरी घेऊन जाते. अशी नाटकं करून माझ्या सासूला शिकवून फोनवरनं बोलवून ही आणि माझा चुलता जो व्हिडिओ माधुरीताईंच्या लाईव्हवर आला होता ना, तो चुलता दिलीप दिलीप त्यानं पण मारलंय, ती सुद्धा होता तो आणि ती शाकूबाई दोन्ही. आणि तुम्ही आहे ना संत्या, तू लय फडफडतोयस ना, तू लय ह्यांच्या नावानं ह्यांच्या आगाव करून ह्यांच्यामुळे तू संसार उद्ध्वस्त करून घेतला ना, तू ऐकू नको म्हटलं होतं ना तुला, घे काय काय चाड्या लावल्यात बघ. उमरजला फोन लावून रोज आठवड्यातनं एक तू रेकॉर्ड त्यांच्यापाशी कॉल रेकॉर्डिंग पण आहे उमरजवाल्यापाशी, ठीक आहे, मी ऐकलंय म्हणून मी म्हणते, जावनं सांगितलं माझ्या आणि ह्यानं सांगितलं माझ्या सासूनं, माझ्या दीर नसायचे तेव्हा बोलायचे, एक एक दीड दीड तास दूध टाकून याचे रविवारचे त्याच्या मिस्टरला, त्या भीमा आहे ना चितळीचा शाकूबाईचा नवरा, त्याला सुट्टी असते, मग रविवारचे बोललेले आहेत, दोन दोन दीड दीड तास बोललेले आहेत. आणि आपल्या चॅनलचं नाव ह्या शाकूबाईनं दिलेलं आहे. ऐक संत्या, तुला लय त्यांच्यावर विश्वास होता ना, तर घे तुझ्या चुल, तू कधी येऊन तुमच्या घरापुढं तुम्ही मेला तरी तुम्हाला बघत नव्हती, ह्या बाईनं उद्ध्वस्त केलंय आणि ह्या सगळ्या बहिणीनं तुमच्या, आत्यानं तुमच्या, तर सगळं माझं सासरवाडीला फोन लावून बघ काय काय केलंय, दीड दीड दोन दोन तास बोलायची, रेकॉर्डिंग ऐकलंय म्हणून मी म्हणते त्यांच्यापाशी रेकॉर्डिंग प्रूफ असते, दीड दीड तास. आणि चॅनलचं नाव त्यांच्यापाशी यूट्यूब पण डाउनलोड नव्हतं मोबाईलमध्ये, हिनं सांगितलं त्यांची करामत बघ ना, त्यांचं सगळं महाभारत बघ ना, तुला कळल की, तू बघ की काय आम्हाला काय माहीत नाही. त्यांनी पेननं लिहून घेतलं, जेव्हा माझा धीर कामावरनं आल्यानंतर डाउनलोड करून यूट्यूब चॅनल बघितलंय, त्यांना ती पण माहीत नव्हतं. तुम्हाला लई विश्वास होता ना, मी म्हणत होती नको जाऊस त्या पायरीला, नको जाऊ संत्या, ही माणसं बुडवते, तर ऐकलं नाहीस, घे घे म्हाताऱ्याला म्हणाव जा तुझ्या बहिणींच्या पशी, सगळ्या बहिणीनं म्हटलं होतं ना तुझी लेक जावाई असली की आम्ही कोण नको आहे, तुला कशाला पाहिजे, बाबाला म्हणायचे ना. तर आज घ्या, तुमच्या बहिणीने एवढी एवढी करामत केलेली आहे ना, ह्या घरात येऊन नवीन बोलले आम्ही, मला कळून 8-15 दिवस झाले गोष्टी मी गप आहे, रेकॉर्डिंग ऐकलं मी, जाऊ म्हणती क्लिअर म्हणती, माझा नवरा भांडण झाले तर काय म्हणती माझ्यापाशी येऊन राहू म्हणतोय, ही सगळ्या कहाणी तिथपर्यंत पोहोचवली, रेकॉर्डिंग ऐकलंय. बघा शाकूबाई काय म्हणते, ह्या खानदानाची तुम्ही तुपात हात धुताय, लय माजलाय, पारी लय माजल्या, रम्या लय माजलाय, लय खाय लागले, ही सगळं रेकॉर्डिंग ऐकलंय म्हणून मी सांगते. ही शाकूबाई इथली सगळी करामत, त्यांची तोंड बघत नाही मी, आपल्या घरची वाटतं ती तोंड बघत नाही वाटतं त्या घरची, माझं पण घर नाही सोड. म्हणती संध्या तुला सांगते, म्हणती यूट्यूब शिवाय मला तुम्हाला तुमच्यापर्यंत खबर पोचवायला माझ्यापाशी नंबर देणार नाही, घेणार नाही, कधी बोलणार नाही, पण तुम्हाला सांगते उद्ध्वस्त करून ह्या लोकांच्यामुळे घेतलंय ना, ह्या लोकांच्यामुळे तुम्ही पुढे माराय आला ना, घ्या गोष्टी. आणि काय म्हणती एक मिनिट, मी काय बोलत होती? तिकडं सगळं मी त्यांची तोंड बघायला जात नाही. हे त्यांचं तोंड कोण बघताय? त्यांचं घर पण बघत नाही, त्यांचं तोंड बघत नाही. ही शाकूबाई म्हणती तिथं जाऊन माझ्या जावला माझ्या सासूबर बोलून 2-2 दीड-दीड तास बोललेली आहे. तो भीमा पुजारी म्हणत होता वाटतं हिचा नवरा की बोलू नको शाके, असं सांगू नकोस, भांडणं लावल्यासारखं करते. आणि मला म्हणायची कसली आई बाप, नुसतं पैशाची लालची. आणि तुम्हाला काय म्हणायची ही कसली मुलगी, म्हणजे किती लावालावी करत होती. मी किती वेळा सांगितलेलं तुम्हाला, लय फसवतेत लोक, तुम्ही ऐकला नाही. ह्या बाईनं किती तमाशा मांडलाय ना, सगळा रेकॉर्डिंग ऐकलंय मी ह्या शाकूबाईचं. तर यूट्यूब फॅमिली असं असतं, आपण म्हणतो ना घरच्यांचं चितळीं सर्व प्रेम करतात आणि ह्या शाकूबाईला ना चितळीत कोण ओळखत नाही. किती चांगली लायकी आहे ना हिची, सगळ्यांना माहीत आहे. बाबाची सख्खी बहीण आहे, ह्या सख्या 6 बहिणी आहेत, ह्या किती लायकीच्या आहेत ना मला माहीत आहे. मी कोणाच्या लायकी काढत नाही, पण माझ्यापर्यंत येईल ना त्याचं सोडत नाही, कोणाचा नंबर तर नाही घेत. आणि तुम्ही कुठल्या हद्दमध्ये राहता आणि काय करताना हे तुमची दाखवणार मी. आणि जो तू म्हटलीस ना त्या खानदानाची मुलगी का घेतली, अरे अशी संस्कारी मुलगी मिळायला तुला, तू पण तुझी पण आहे मुलगी, पहिलं तू संस्कार तिला चांगलं लाव, ठीक आहे. मी कुणाचा संस्काराने काढत नाही, तुला पण माहित आहे काय करून ठेवलंयस तू, जादा तोंड खोलून देऊ नको शाकूबाई. आणि जी केलंयस ना काय लावलंय आणि त्यांचं तोंड बघत नाही, बघ नाही तर तिथं काय तुझ्या पशीच आहेत बघ. गेली म्हणून माराय गेली होतीस होय धीराला माझ्या, आणि काय म्हणतीस तू ये आणि माझ्या मी बळण बोलणार, सगळी करामत केली. तुझा चुलता चुलता आहे ना तो मागं जाऊन बोलायचा वाटतं, आणि जाऊन चितळीला पण आलाय, उमरजला जाऊन जाऊन आलाय 7-8 जादाच वेळा, म्हणजे महिन्यातनं 15 दिवसातनं जायचा वाटतं. आणि मागं कारखाना आहे ना चालून नवीन, तिथं बोलवून बोलायचा वाटतं. आणि फोनवर तिची बायकोनं सुद्धा फोनवर बोललेला आहे. तुझ्या चुलत्याची बायको पण बोलली, तुझा चुलता तुझी आत्ती सगळी फोनवर बोलायची हमेशा, आठवड्यातनं एक वेळ बोलायची, प्रत्येक रविवारी बोललेले आहेत उमरजवाल्यांबरोबर. आणि तुम्हाला काय म्हणत होती, आम्ही बोलत नाही. आणि माझ्यावर पण मला एक चाडी लावायची आणि तुम्हाला एक चाडी लावायची. इतकी हरामी शाकूबाई आहे, इतकी हरामी. आज मला फोडावं म्हणून फोडले, इतकी घरातलं कामधंदा सोडून असल्या बाईंचं नाव घ्यायला पण लाज वाटती, अशी आहे. आणि दुसऱ्याचं उद्ध्वस्त करायचं बघतीस, तुझं किती चांगलं झालंय ती बघ ना. दुसऱ्याच्या मनात कसं का होईना चांगलं स्वतःचा विचार केला असताना दुसऱ्याबद्दल दोन गोष्टी, तर तुझा आज जी अवस्थेत आहे ना ती कधीच झाली नसती. आणि तुझ्या मी काय म्हणू आता, आणि तू उत्तर दे, तुला फोन करायचा असला तर माझा नंबर आहे ना तो पण दे, ठीक आहे, तो पण दे. आणि ह्या लोकांना तीच म्हणते, ह्यांच्यामुळे तुम्ही मारला माझ्या खानदानाला, माझ्या नवऱ्याला असं बोलला ना, घ्या तुमचे चुलते, तुमच्या आत्ती तुमच्यापाशी जाईल, घ्या तुमचे. तर अशी आहेत यूट्यूब फॅमिली, ही लोक आहेत ना आपली सर्व. ही माझ्या आत्या म्हणताना तुम्हाला इतक्या दिवशी इनडायरेक्टली म्हणत होती माझा संसार तोडण्याचा, माझ्या नवऱ्यावर मी प्रेम करते, मी खूप माझ्या माहेरच्या लोकांना प्रेम करायची, त्यांना मदत करायची ना, तर हीच दुसरी कोण नाही, दुसरी कोण नाही.
हीच बाबाच्या बहिणीच ही करत होती की ह्या काल भीक मागत नाहीत. तर मध्ये म्हणला होता फोन करून चुलता बी की भीक मागणार पहिल्यासारखं, आणि सगळी चाडी करायची, असं शिव्या देते तसं शिव्या देते. आणि आज त्यांच्यापाशी गोडी झाली, माझ्या पुढेही बोलायचं आणि त्यांच्या पुढं घ्या. अशी आहे चुलता आणि आत्या माझ्या. बघा ह्यांनी काय काय करामत केलीस तर प्रूफ आहे म्हणून म्हणते. रेकॉर्डिंग मी ऐकले, सगळे रेकॉर्डिंग आहे. त्यांनी काय माझे सासून मला काय बोलले, ही काय बोलत होती, सगळे रेकॉर्डिंग आहेत. तर चला, तुम्हाला काय वाटतंय तीच नक्की सांगा. धन्यवाद.